स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज आपण बघणार आहे अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स आणि या टिप्स गृहिणींना खूप कामात येतील. चला तर मग बघूया पुढीलप्रमाणे. आपला महत्त्वपूर्ण वेळ काढून गृहिणी नक्की वाचा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. नंबर एक, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत, म्हणून भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. नंबर दोन, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, छान लागते. नंबर तीन, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. त्यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिटकत नाही. नंबर चार, इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा, चांगला होतो. नंबर पाच, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चारास एक या प्रमाणात घ्यावी, तर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीनास एक असे असावे. नंबर सहा, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या कराव्यात, भात सुटसुटीत होतो. नंबर सात, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून हे सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर खा. नंबर आठ, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणं अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. नंबर नऊ, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नयेत. नंबर दहा, कांद्यासारखेच लसूण अंधारी, कोरडी आणि थंड जागी ठेवावं. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवू नये. बटाटे आणि लसूण एकत्र ठेवू नयेत. नंबर अकरा, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. नंबर बारा, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. नंबर तेरा, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. नंबर चौदा, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. नंबर पंधरा, सुगंध यावा यासाठी दही विरसताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावीत. नंबर सोळा, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला छान लागते. नंबर सतरा, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. नंबर अठरा, कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते.
नंबर एकोणीस, आले स्वच्छ करून फ्रीझरमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसता येते. नंबर वीस, अंडे उकडण्यापूर्वी पिनेने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. नंबर एकवीस, आमलेट बनविताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे आमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. नंबर बावीस, आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. नंबर तेवीस, आले लसूण मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा, पेस्ट स्वादिष्ट होते. नंबर चोवीस, बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. नंबर पंचवीस, फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या, यामुळे रंग हिरवागार राहतो. नंबर सव्वीस, अळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून किंवा पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे, यामुळे वड्या कुरकुरीत होतात. नंबर सत्तावीस, लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्या, नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. नंबर अठ्ठावीस, मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवा. नंबर एकोणतीस, तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा होतो. नंबर तीस, पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा, यामुळे पुलावला सुगंध प्राप्त होतो. नंबर एकतीस, सॅलेड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येईल. नंबर बत्तीस, दस रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचं चव मिक्सरला करून रश्श्यात घालावा. नंबर तेहतीस, कुठल्याही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. नंबर चौतीस, भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. नंबर पस्तीस, हाताला किंवा पाट्या वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. नंबर छत्तीस, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. तर फ्रेंड्स, या होत्या आजच्या मराठी किचन टिप्स. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार सदा आनंदी आणि निरोगी राहो.